जो व्यक्ती नारायणगडाचं काहीतरी देणं लागतो, ज्यानं कधीतरी काहीतरी घेतलेलं आहे आणि ते 20-20 वर्ष वापरलेलं आहे, अशा व्यक्तीचं नाव येण्याऐवजी चांगल्या व्यक्तीचं नाव पुढे आलेलं आहे, याची खंत आमच्या मनामध्ये आहे. ज्ञान देणं आहे, समाजसेवकाचं काम समाजाची सेवा करणं आहे. ही सगळी आपापली कामं सर्वजण आपापल्या पद्धतीने करत असतात, परंतु ही कामं करत असताना काही माणसं भान विसरली काय असं मला वाटतं की आप्पा हा सरळ स्वभावी माणूस आहे आणि या सरळ स्वभावी माणसाला सरळ वागल्यानंतर सुद्धा काही व्यक्तीकडनं विनाकारण बदनाम केलं जातं. ज्यावेळेस एखादा व्यक्ती त्याच्या कर्तृत्वानं आपला आवरत नाही, त्यावेळेस त्या व्यक्तीला दुसरा उपाय केला जातो, म्हणजे त्याला बदनाम केलं जातं. सर्व नगद नारायणाचे भक्त सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आपला आभार मानतो.
या ठिकाणी
बोल नगद नारायण महाराज की जय.
या ठिकाणी जमलेल्या सर्व नगद नारायणावरती प्रेम करणारे बांधवांनो, भगिनींनो, या परिसरातून वेगवेगळ्या गावामधून आलेले पदाधिकारी, ग्रामस्थ, या सर्वांच्या समोर मी नतमस्तक होतो. आपण एवढ्या संख्येनं उपस्थिती लावलेली आहे म्हणजे हे बळी आप्पावरती आपलं सर्वांचं असलेलं प्रेम आपण यातून व्यक्त केलेलं आहे. या भव्य अशा सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे सत्कार मूर्ती बळीराम आप्पा गवते पाटील, या व्यासपीठावरती गवते महाराज, त्याचबरोबर सर्वांची नावं घेण्यापेक्षा सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व सुज्ञ नागरिक, तर सर्वप्रथम या सत्काराचं जे आयोजन होतं हे रविवारीच होतं, परंतु आप्पांना जरांगे पाटलाबरोबर त्यांच्या विनंतीला मान देऊन मार्गाची पाहणी करण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते. त्यामुळं हा कार्यक्रम लांबला आणि कार्यक्रम लांबला, परंतु कार्यक्रम हा इतका भव्य झाला की मी खरोखरच माझ्याकडं बोलण्यासाठी शब्द नाही आहेत. आपण सर्वजण आपांना जवळून ओळखतो, आपांचं कार्य पाहतो, आपांबद्दल आपल्याला सर्वांना बऱ्याचशा बाबी ज्ञात आहेत, काही बाबी ज्ञात नाहीत, परंतु एक बाब आपल्याला ज्ञात आहे की आप्पा हा सरळ स्वभावी माणूस आहे आणि या सरळ स्वभावी माणसाला सरळ वागल्यानंतर सुद्धा काही व्यक्तीकडनं विनाकारण बदनाम केलं जातं. ज्यावेळेस एखादा व्यक्ती त्याच्या कर्तृत्वानं आपला आवरत नाही, त्यावेळेस त्या व्यक्तीला दुसरा उपाय केला जातो, म्हणजे त्याला बदनाम केलं जातं. आणि ही बदनामी आप्पा आमचा तसा नाही हे सगळं दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. आप्पा, मला बरंचसं काय बोलायचे, तुम्ही सांगितलं की थोडंसं मला जायची घाई आहे, परंतु मला काही गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्यक्तींची वेगवेगळी कामं आहेत. गुरुजींचं काम शिकवणं आहे, त्यानंतर महाराजांचं काम ज्ञान देणं आहे, समाजसेवकाचं काम समाजाची सेवा करणं आहे. ही सगळी आपापली कामं सर्वजण आपापल्या पद्धतीने करत असतात. परंतु ही कामं करत असताना काही माणसं भान विसरली काय असं मला वाटतं. कारण एखाद्या व्यक्तीवरती जर त्या व्यक्तीनं, मी साक्षीदार आहे या सगळ्या घटनेचा, या परिस्थितीचा, आणि मी जवळून सगळं अनुभवतोय, या अनुभवातून मी शिकलेलो आहे आणि मी पाहिलेलं आहे जवळून. आप्पा असा व्यक्ती नाही की ज्याच्या अंगावर कोणीतरी जाळ फेकावा, असा व्यक्ती बिलकुल नाही. कारण हा व्यक्ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काम करतो आणि या माणसाच्या मनामध्ये कुठलंही पाप नाही. या माणसाच्या मनामध्ये कुठल्याही व्यक्तीचा, विरोधकांचा सुद्धा हा माणूस कधी द्वेष करत नाही. विरोधकाबद्दल एकही चुकीचं वाक्य बोललेलं मी आणखी ऐकलेलं नाही. तर हा माणूस असं करू शकत नाही, एवढीच गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे. आणि मग जर केलं नाही तर विनाकारण एखाद्याची बदनामी झाली नाही पाहिजे. या आपण ऐकलेल्या ऐकीव गोष्टीमधून मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे आप्पा, की ज्या व्यक्तीनं काहीतरी केलेलं आहे, जो व्यक्ती नारायणगडाचं काहीतरी देणं लागतो, ज्यांना कधीतरी काहीतरी घेतलेलं आहे आणि ते 20-20 वर्ष वापरलेलं आहे, अशा व्यक्तीचं नाव येण्याऐवजी चांगल्या व्यक्तीचं नाव पुढे आलेलं आहे, याची खंत आमच्या मनामध्ये आहे. म्हणून आम्ही, तुम्ही सांगितलं की थोडंसं सायलेंट घ्या, बोलू नका, हे नका. नारायणगडाबद्दल, नारायण बाबाबद्दल, महादेव बाबाबद्दल आणि त्या गादीबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. का आदर नसावा आम्हाला? कारण या परिसराला, या परिसरातल्या प्रत्येक नागरिकाला, या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या, या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला त्या गोष्टीबद्दल त्याचा अभिमान आहे. आणि नगद नारायणाबद्दल, जो नगद नारायणाचा भक्त आहे तो कधीच खोटं बोलू शकत नाही, या गोष्टीवर माझा विश्वास आहे. मला बरंच बोलायचे पण मी आता जास्त बोलणार नाही. फक्त एकच सांगल, माझा माऊली तसा नाही. माझा माऊली हे कधीच करू शकत नाही. का करू शकत नाही? तर माझा माऊली फार समाधानी आहे आणि आम्ही माणसं कमायला निघालेलो आहोत. आम्ही माणसं पैसे कमावायला किंवा लालचे पोटी कुठं नाही आहेत. तुम्ही आहेत, तुम्ही सांगितलं तोपर्यंतच आम्ही तिथं आहेत. आणि ज्या दिवशी तुम्ही सांगता की नको तुम्ही तिथं, आम्ही आपलं म्हणजे चपला घातल्या आणि गमजा घातला टाकला गळ्यात आणि कपडे झटकिले की आम्ही निघाले. कारण आम्हाला कशाची आशा नाही, सगळं आम्हाला माती समान आहे. कारण आम्हाला फक्त प्रेम हे खरं माणसावर आहे.
माणसावर आम्ही प्रेम करतो, तो आमचा विरोधक असो, तो आमचा समर्थक असो किंवा तो आमचा कट्टर विरोधक असो, आम्ही त्याचा द्वेष कधीच करू शकत नाही. ही प्रेमाची शिकवण आम्हाला नगद नारायण महाराजांनी दिलेली आहे, महादेव बाबांनी दिलेली आहे आणि ही शिकवण आम्ही कधी विसरू शकत नाहीत. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.